नांदणी येथील श्री जिनसेन मठामधील माधुरी हत्तीला जामनगर गुजरात येथील वनतारा उद्यानामध्ये हलवल्याच्या निषेधार्थ मिरजेत सकल जैन समाजातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात आले. मिरज येथील महाराणा प्रताप चौकात जोरदार घोषणाबाजी करत रिलायन्स कंपनीच्या उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय समाजाने घेतला. यावेळी आंदोलकांनी रिलायन्सच्या पोस्टर्स फाडून त्यास जोडे मारून अंबानी यांच्याविरोधात घोषणा दिल्या. तसेच माधुरी हत्तीला पुन्हा जिनसेन मठात परत आणण्यासाठी न्यायालयात लढू असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात मिरज येथून मोठ्या संख्येने जैन समाज बांधव उपस्थित होते. विशेष म्हणजे सुमारे सात हजार मोबाईल सिम कार्ड रिलायन्स नेटवर्कमधून इतर कंपन्यांकडे वळवून समाजाने अंबानींना आर्थिक फटका दिला आहे. जैन समाजाच्या वतीने असा ठराव करण्यात आला की आता रिलायन्स कंपनीची कोणतीही वस्तू खरेदी केली जाणार नाही. यामुळे अंबानी समूहावर सामाजिकदृष्ट्या दबाव टाकण्याचा प्रयत्न असल्याचे दिसून येते. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या पाठिंब्याचे पत्र सादर करण्यात आले. तसेच पेटा या प्राणी संरक्षण संस्थेने एकतर्फी निर्णय घेतल्याचा आरोपही समाजातर्फे करण्यात आला. माधुरीसारख्या धार्मिक आणि भावनिक श्रद्धेचा भाग असलेल्या हत्तीबाबत असा निर्णय अन्यायकारक आहे, असं मत समाज नेत्यांनी व्यक्त केले.
येथील महादेवी हत्ती जे दोन दिवसापूर्वी हायकोर्टाच्या आदेशानुसार व पेटाच्या तक्रारीनुसार जो हत्ती आमच्यापासून हिरावून नेला, वनतारामध्ये नेला, जे वनतारा आनंद अंबानीचे सुपुत्र अनंत अंबानी हे चालवतात, ह्या ह्या निमित्त जी घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी आहे. या हत्तीचे जैन समाज जवळजवळ सांगली, कोल्हापूर व बेळगाव जिल्ह्याचे जैन समाजाचे पस्तीस ते चाळीस वर्षापासून ऋणानु नंबर ऋणानुसंबंध आहेत. त्या हत्तीबद्दल प्रत्येकाच्या भावना तिथं जोडलेल्या गेलेल्या आहेत. पण जे पेटाच्या तक्रारीनुसार पेटाची जी ढाल बनवून वनताराने जे हे कृत्य केलंय हायकोर्टाच्या नियमानुसार, त्यांचा आम्ही सर्व सर्व मिरज शहर जैन समाज सर त्याचा निषेध करतो व आम्ही हा नेलेला हत्ती हा परत यायलाच पाहिजे अशी ही आम्ही सर्वांनी ही विनंती करून जे काही करावं लागेल ते आम्ही सुप्रीम कोर्टात दाखल करून परत नवीन जे सुप्रीम कोर्टानं परवा फेटाळलं परत आम्ही री याचिका दाखल करून त्या हत्तीला कसं आणता येईल हे सर्व आम्ही जैन जैन समाज प्रयत्न करणार आहे. आज झालेल्या गोष्टीचा जे महादेवी हत्तीला जे नेलं ते प्रेम चुकीचं झालं, त्याबद्दल आम्ही सर्व मिरज शहर जैन समाज वतीने त्या निषेध करतो व आम्ही अंबानी कुटुंबाचा निषेध व्यक्त करतो. मी इथं त्यांच्या जे अंबानीचे प्रॉडक्ट आहेत, रिलायन्स जिओ असू दे किंवा ट्रेन्स असू दे, त्याचं आम्ही होळी केलेली आहे व आम्ही सर्वांनी आजपासून ठरवलेलं आहे की अंबानीचं कुठलंही प्रॉडक्ट आज असून आजपासून आम्ही वापरणार नाही. यापुढे अंबानीचे जे प्रॉडक्ट आहेत, उत्पादन आहेत, ह्याचा आम्ही निषेध करून आम्ही कुठलीही गोष्ट त्यांची वापरणार नाही आहे. राजू शेट्टींनी एक पत्र दिलं होतं की खासदार असताना, पण आमची काय म्हणणं आहे की तुम्हाला हत्ती हा प्रशिक्षित हत्ती कशासाठी हाच पाहिजे, वनताऱ्यासाठी कशाला पाहिजे हा हत्ती.
मौत आजारी असल्यामुळं त्याला डॉक्टरांनी सांगितलेलं की तो हत्ती तिथं बेड रेस्ट घेण्यासाठी. त्यामुळं आमच्याकडे मौत नसल्यामुळं राजू शेट्टींनी की गडचिरोलीला सांगितलं की तोपर्यंत तुम्ही हत्ती ठेवा, आम्हाला मौत मिळूस तोपर्यंत. त्यावेळेस कोण तिथं एंट्री मारली नाही. आजच पेटा कसं एंट्री मारतंय आम्हाला याचं म्हणणं आहे. पेटा आज कसं येतोय, हे अंबानीचे कोणतर आहेत, यांना काहीतरी मिळतंय, त्यामुळे तिथं पेटा एंट्री मारते. आणि हे पेटाने आम्हाला शिकवायचं नाही जैन समाजाला की तुम्ही हत्ती पाणी प्रेम काय असते ते. हे आम्ही देशामध्ये चौदा हजार गोशाळा चालवतोय जैन समाज, सोळा हजार पैकी. आणि मी फक्त जैन समाज म्हणणार नाही, आज गुजरातला काय काय गेलंय बघा. आज हत्ती जैन समाजाचा जातोय असा विषय नाही. एक marathi महाराष्ट्रात marathi माणसांना म्हणून नाही की नाही गुजरातला आज काय काय चाललंय त्या बाबतीत एक marathi म्हणून सगळ्यांनी हात उचलला पाहिजे आणि आज रिलायन्स अंबानीचा पूर्ण निषेध केला पाहिजे आणि एक प्रॉडक्ट वापरला नाही पाहिजे, एक मागणी आहे.